नमस्कार, मी रोशना कदम रोशनाज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आता उद्यापासून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार चालू होणार आहेत. तर उपवासानिमित्ताने मी आज तुमच्यासाठी झणझणीत अशी उपवासाची साबुदाणा खिचडी घेऊन आलेली आहे. तर त्यासाठी मी इथे 2 कप साबुदाणा घेतलेला आहे. तर साबुदाणा आपल्याला स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचा आहे आणि स्वच्छ धुवून आपल्याला हलक्या हाताने स्वच्छ करून आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. त्यामधील अशा पद्धतीने पाणी काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ठेवून आपल्याला हे ओव्हरनाईट आपल्याला साबुदाणा भिजत ठेवायचा आहे किंवा कमीत कमी 4 तास तरी आपला साबुदाणा भिजला पाहिजे आणि झाकून आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने पाहू शकता मऊसूत आणि मोकळा आपला साबुदाणा भिजलेला आहे. बोटाने मी तुम्हाला कुस्करून दाखवत आहे. तर आता आपण याची खिचडी बनवणार आहोत. तर तुम्ही नॉर्मल नाश्त्यासाठी खिचडी अशा पद्धतीने बनवू शकता. तर इथे मी साबुदाण्यामध्ये प्रथम 6 ते 7 चमचे शेंगदाण्याचा कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि जाडसर आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. तर तो टाकून घेतलेला आहे. चवीनुसार मी इथे मीठ टाकलेलं आहे. तर इथे मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. खिचडीसाठी थोडंसं तेल जास्त लागतं, त्यामध्ये मी 1 चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे तुम्ही उपवासाला खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. यामध्ये मी 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून साल काढून घेतलेले ते टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला बटाटे थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण जो साबुदाण्यामध्ये शेंगदाणे आणि मीठ टाकून घेतलं होतं तर ते हाताने एकजीव मिक्स करून घ्यायचे आहे. सगळीकडे आपल्याला शेंगदाण्याचा कूट आणि मीठ साबुदाण्याला लावून घ्यायचं आहे. कुठेही गाठी राहता कामा नयेत. हाताने फोडून घ्यायचे जर शेंगदाण्याच्या कुटाच्या गाठी झाल्या तर. अशा पद्धतीने हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे आपण कढईमध्ये जो बटाटा आपला थोडासा परतून झालेला आहे त्यामध्ये हा साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने साबुदाणा टाकून घेतलेला आहे. हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये मिरचीही वापरली तरी चालेल. मिरची वापरत असाल हिरवी मिरची तर आपण तेलामध्ये जिरे टाकले होते त्यावेळी तुम्हाला टाकायचे आहे. तर मी ते लाल तिखट वापरून तुम्हाला साबुदाण्याची खिचडी दाखवत आहे. तर मी ते 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. विदाऊट मसाल्याचा आपल्याला लाल तिखट वापरायचा आहे, कारण आपण ही खिचडी उपवासासाठी बनवतोय. तर ती थोडी तिखट असल्यामुळे मी 1 चमचा वापरलेले आहे. आणि मोकळा आपला साबुदाणा खिचडी होण्यासाठी इथे मी अर्धा लिंबू यामध्ये पिळून टाकलेला आहे.
त्यानंतर हे आपल्याला एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी ओली मिरची वापरून साबुदाणा खिचडी केली होती, तर त्याची रेसिपी ऑलरेडी माझ्या Roshana's Recipe या यूट्यूब चॅनेलवर अपलोड आहे. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देत आहे, तर तुम्ही तीही पाहू शकता. त्या पद्धतीने जरी बनवले तर खूप सुंदर आपली खिचडी बनते. तर अशा पद्धतीने एकजीव मिक्स करून झालेली आहे आपली खिचडी. तर आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 5 मिनटं दणदणीत वाफ काढायचं आहे. गॅस आपल्याला लो ठेवायचा आहे आणि आपल्याला एक 5 मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायचे आहे. पाहू शकता 5 मिनटं वाफ काढून झालेले आणि अशा पद्धतीने आपली उपवासाची झणझणीत साबुदाणा खिचडी तयार आहे. कलर पाहू शकता किती सुंदर आलेला आहे. परत एकदा आपल्याला एकजीव चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि आता आपण सर्व करणार आहोत. तर एका प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी खिचडी काढून घ्यायची आहे. मोकळी आणि छान मऊसूत आपली खिचडी तयार झालेली आहे आणि दह्यासोबत किंवा तुम्ही उपवासाचे पापड याच्यासोबत सर्व करू शकता.
रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टावर फॉलो करा.